नमस्कार, मी विजय चव्हाण. तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. दौंड तालुका हे विकसित तालुका झाला म्हणून सगळीकडे लोकांमध्ये चर्चेचा विषय आहे, पण मी आपणाला या तालुक्यातील काही धक्कादायक गोष्टी उघड करण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, हा कोणावर आरोप नाही आहे, पण ही वस्तुनिष्ठ परिस्थिती आहे. या तालुक्यातील भ्रष्टाचाराची पालेमुळे बांधकाम आणि रस्ते बनवण्यात याच्यात खोलवर रुतलेली आहे. आणि एक छोटंसं उदाहरण म्हणून मी तुम्हाला देऊ शकतो आणि मी हे उदाहरण देतो याच्यासाठीच की आपण सर्वांनी जाऊन त्या घटनास्थळी पाहणी केल्यावरती दूध का दूध आणि पाणी का पाणी झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, खोर सारख्या गावामध्ये एका धनगर अडाणी तत्कालीन सरपंच व्यक्तीने आपल्या सर्व बांधवांची मिळून सोळा गुंठे जमीन उपकेंद्रासाठी दिली. या उपकेंद्राला दोन हजार सोळा साली जवळपास दीड कोटी रुपये खर्च करून उभारण्यात आलं. या केंद्र उपकेंद्राचं मेन केंद्र हे केडगाव या ठिकाणी आहे आणि या दोन्हीमधील अंतर साधारण दहा किलोमीटरचं आहे. या उपकेंद्राला येणारा शॉर्टकटचा रस्ता म्हणून पुणे सोलापूर महामार्गापासून, ज्याला वाकडा पूल म्हणून आमच्या परिसरातून संबोधलं जातं, तिथून शेळके चव्हाण वस्ती ते गजला फार्म मार्गे हा रस्ता पिसे आणि चव्हाण वस्तीवर जातो आणि पिसे आणि चव्हाण वस्तीवर हे उपकेंद्र आहे. दोन हजार सोळा साली या उपकेंद्रासाठी दीड कोटी रुपयांचा खर्च आणि या रस्त्यासाठी म्हणजे या रस्त्याच्या देखभाल दुरुस्तीचा जो खर्च होता तो गेल्या वर्षी अकराव्या महिन्यात संपलेला आहे. सांगण्याचं तात्पर्य आहे की या रस्त्यावरती साधारण चोवीस कोटी अधिक रुपये खर्च केलेत. मुख्यमंत्री सहाय्यता निधी यामधून ती रक्कम या रस्त्यावर खर्च करण्यात आली असली तरी सध्या त्या रस्त्यावरचं डांबर गायब आहे. म्हणून असं म्हणावं लागलं की काय डांबर चोरीला गेलं. एकीकडे रस्त्याच्या निधीमध्ये खर्च करणारा रस्ताच अस्तित्वात नाही, कारण तो डांबरी राहिलेला नाही. दुसरीकडे आरोग्याचं मंदिर उभं केलं उपकेंद्र म्हणून, ज्यांनी जागा दिली त्यांनी स्वतः सांगितलं की माझाच बीपी चेक करायला इथं माणूस उपलब्ध नाही.
जे उपकेंद्र आहे त्याचं मुख्य केंद्र केडगावमध्ये आहे. त्या इमारतीच्या कितीतरी पटीनं मोठं हे उपकेंद्र बांधण्यात आलेलं आहे. सोळा गुंठ्यातील ही इमारत अतिशय देखणी बांधली, पण माणसांचा अभाव आहे. सेवा देणारे डॉक्टर कधी येतात कधी जातात हे तिथल्या नागरिकांना सुद्धा माहिती नाही. आणि अशा स्वरूपाच्या कोट्यावधी रुपयाचे बांधकामं आणि कोट्यावधी रुपयाचे रस्ते हे नागरिकांच्या हिताचे होत नसतील तर नक्की चाललंय काय? म्हणून भ्रष्टाचाराची पालेमुळे बांधकामात आणि रस्त्यात खोलवर रुतलेत की काय असा प्रश्न निर्माण होणे साहजिकच आहे.
नमस्कार, मी विजय चव्हाण, तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. मित्रांनो, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना केंजळे वस्ती, माने वस्ती, पाटील वस्ती ते भोर अशा स्वरूपाचा हा आठ पॉईंट दोनशे सत्तर किलोमीटरचा बावीस कोटी एकसष्ट लाख रुपयांचा रस्ता इथं करण्यात आला. पण धक्कादायक घटना, या रस्त्यावरचं काही किलोमीटरपासून डांबरच चोरीला गेलेला आहे. हा रस्ता डांबरी आहे की काय असा प्रश्न या रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्यांना पडतो. फलक तर इथं मोठ्या लावलेला आहे, या फलकावर त्याची डिटेल्स माहिती लिहिलेली आहे आणि हा रस्ता मात्र आता खड्डा की खड्ड्यात रस्ता अशा योग्यतेचा झालेला आहे. तर ह्या सर्व गोष्टींमागे ह्या रस्ता करणारा ठेकेदार, या ठेकेदाराला मिळणारे राजकारणी आणि राजकारणांचे बगलबच्चे यांनी मिळून हे डांबर चोरून नेलं की काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे. या दौंड तालुक्यामध्ये बांधकाम आणि रस्ते या विषयावरती कोट्यावधी रुपयांची आकडेवारी वारंवार नागरिकांसमोर प्रकाशित केली जाते, पण त्याची गुणवत्ता, त्याचा दर्जा याबाबत मात्र कुणीही तोंड बोल उघडून बोलत नाही. ज्या लोकांना या विकासाबाबत आनंद वाटतो, ज्यांना हा विकास करणाऱ्यांसाठी अतिशय मन मोकळेपणानं बोलावं असं वाटतं, त्यांनी खरंच या रस्त्याचं चोरीला गेलेलं डांबर शोधलं पाहिजे, लोकांना सांगितलं पाहिजे हा रस्ता डांबरी होता, हा रस्ता मातीचा आणि फुपाट्याचा नव्हता. इथं डांबरी म्हणजे खड्डे नव्हते. आणि ह्या सर्व जबाबदारी येथुली या ठेकेदारानं, या ठेकेदाराला आशीर्वाद देणाऱ्यानं आणि या दोघांना पाठबळ देणाऱ्याने केले की काय अशी शंका निर्माण झालेली आहे. तुम्ही पहा या रस्त्याची अवस्था.